आंघोळीसाठी गेलेली तीन मुले जळगाव जामोद शहरातून पळवली, पोलीस स्टेशनला अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. मध्य प्रदेश राज्यामधून जळगाव जामोद तालुक्यामध्ये कुडा कचरा वेचणारे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जळगाव जामोद शहरामधील गजानन महाराज मंदिराजवळ राहुटी टाकून राहणाऱ्या कुटुंबातील तीन अल्पवयीन मुले दिनांक चोवीस मे दुपारपासून बेपत्ता झाली असून यासंबंधीची तक्रार खुशबूलाला पवार वय वर्ष पस्तीस राहणार आठमिल तालुका खुडेल जिल्हा इंदोर राज्य महाराष्ट्र यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली आहे. सविस्तर असे की खुशबूलाला पवार मध्य प्रदेश राज्यामधून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरिता पती व कुटुंबासह जळगाव जामोद शहरातील गजानन महाराज मंदिराजवळ राहुटी टाकून गावामध्ये कुडा कचरा जमा करण्याचे काम करून आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत आहे. दिनांक चोवीस मे रोजी सर्वांनी दुपारी जेवण सोबत केले. त्यानंतर एक वाजेच्या सुमारास फिर्यादीचा भाऊ रचित सुनील गुज्जर व फिर्यादीची दोन मुले देवेन व किशन फिर्यादीला सांगून अंघोळ करण्यासाठी जवळीलच एका पाण्याच्या वॉलवर गेले होते. त्यानंतर ते घरी परत आलेच नाही. त्यांचा फिर्यादी व फिर्यादीच्या पतीने सगळीकडे शोध घेतला. भुसावळ, मध्य प्रदेश, नांदुरा, खामगाव याही ठिकाणी तिघांचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. शेवटी हतबल होत चौथ्या दिवशी जळगाव जामोद पोलीस स्टेशन गाठून मुले बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. बेपत्ता झाल्यांमध्ये फिर्यादीचा भाऊ रचित सुनील गुज्जर वयवर्ष पंधरा, मुलगा देवेन लाला पवार वयवर्ष चौदा, दुसरा मुलगा किशन लाल पवार वयवर्ष बारा बेपत्ता झाल्याची तक्रार जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिल्याने पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शेंडगे करीत आहेत. ही मुले कुठेही आढळून आली तरी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला संपर्क करण्याचे आवाहन ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी केले आहे.
कोई तरफ चला गए, कोई रेल में बैठ लिए सा भैया रे.
ये लाला पवार मेरा नाम है और यहीं खेल रहे थे मेरे बच्चे और यहाँ से नहाने को गए. डेढ़ बजे की बात थी. डेढ़ बजे से बच्चे, तीन बच्चे मेरे, देवेन पवार है, किशन पवार है और एक रचित गुजर है. तीन बच्चे और नहाने को गए, वहाँ से लापता हुए. अभी तक पता नहीं है मेरे को. पाँच चार दिन हो गए, अभी तक कोई सुनवाई नहीं कर रहा मेरे अभी तक कोई.
स्टेशन में रिपोर्ट दी क्या?
दी, मैंने दी है पुलिस स्टेशन में रिपोर्ट. आए थे साहिब, आए थे मेरे से पूछने को, मैंने सब रिपोर्ट वपोर्ट सब दी है, पर अभी तक बच्चे का मैंने बहुत ढूंढा था, जलगांव जलगांव ढूंढा, भुसावल ढूंढा, बुरहानपुर ढूंढा, मैंने सब दूर ढूंढा और नांदुरा ढूंढा, सब ढूंढा मैंने ना.
आप थोड़ा सा हम सातों दिन एक.